नाही धरले, मी धरले.
सुंदर असा रेडाजोडीचा थरार चालू झाला.
कुणाचं रेड आहे? रेड
या ठिकाणी एक नंबरला या ठिकाणी नवले कौशल अंबारडे आंबेवाडी,
शिवाजी पाटला
करपडचं रेड आहे ते.
दोन नंबरला या ठिकाणी अमित नामदेव पाटील आरुळकर आपण तयार लागायचं.
ते धुळ्या देवरशे म्हणून नाव त्याच्या लागले ते काय? नंबर घ्याला.
बारका आहे तो.
आणि जोडीला जर उशीर केला तर जोडी या मैदानात कॅन्सल केली जाईल, लक्षात घ्या.
चांगलं बोलते चारी मागायला, चारी मागायला हे एवढं बारका आहे
काय काय पळते ते बघा.
बऱ्याच आजच्या मैदानामध्ये अतिशय सुंदर अशी जोडी पळाली,
म्हणून सांगा. तुमच्यासारखं मोठं असतं तर का नाही?
बघा पळते काय बघा.
परंतु या ठिकाणी अंतर पडताय आणि यामध्ये जबरदस्त नाही, अतिशय सुंदर अशी रेडाजोडी पळते, लक्षात घ्या.
रान निघत नाही, रान निघत काय निघत बारका रे तीच वर रेडा. किती झालं बघू.
चाळीस झालं.
चाळीस बेचाळीस त्रेचाळीस.
सुंदर असा फेरा या ठिकाणी अतिशय सुंदर अशी रेडाजोडीचा थरार चालू झाला. जो जीता होई सिकंदर.
चारी मागायला जाते ते बारकं
आता फक्त देशी आहेत, लक्षात घ्या. चौथ्या हाताने आता हे काय जातात काही करतील.
बघाय
आप्पा पाटलाचा पलीकडे गोट्या खाली निघाला आणि त्याच्याबरोबर पांडुरंग पाटील जाधववाडकरांचा माग सागर खाली निघाला. सागर आणि गोट्या आजच्या मैदानातली दोन नंबरची मानकरी.
काय झालं का? काय केलं का आरू घराणीच काय तरी कुठं बारकं कुठं गेलं ते?
काय नाही, आम्ही इथं दाबलं. हा
तुमचा पोरगा कुठे गेला?
अमित पाटील आरू आपला साथ इथं तयार आहे का सांगा. आणि जर
किती मिनिट झालं का?
आजच्या
तीस
चारी मागायला की टळाय चारी
मैदानातला सुंदर असा फेरा पळायला सज्ज या ठिकाणी सचिन कांबळेचं कौशल्य पळायला
पन्नास जाणार, तीस चाळीस पन्नास.
आणि मला नाद करायचा नाही.
लागलं.
नाही नाही, मैदान मैदान करूया, मैदान करूया.
बैलाबरोबर या ठिकाणी रेड्याबरोबर ड्रायव्हरचा कस पळायला लागलाय.
करपूरवाडला, आंबवाडला, करपूरवाडला.
होय, आता कोणी नाद करायचा नाही.
जिथं रेडा पळतो तिथं या ठिकाणी ड्रायव्हरनं पळायचा असा सचिन कांबळे शाहीर.
हे बघा की.
अमित पाटील याचा सुंदर असा साथ पळायला सज्ज झाला.
नाही नाही,
अमित पाटील अरुळकरांची गाडी या ठिकाणी पळते. चिखल गुट्ट्यातला सुंदर असा साथ ससेगावकरांच्या मैदानात जो जीता होई सिकंदर.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
तेरा दोन आणि तेरा दोन या ठिकाणी कस पळाला.
हा, त्याला बाहेर घ्या, बाहेर बाहेर नऊ तिला
रेड्याबरोबर उत्तम ड्रायव्हिंग पळायला लागला. असा उत्तम ड्रायव्हर काय होणार काय क्षणात कळणार.
तू मागे फिरतोय ना.
आता उत्तम चव्हाण या देसाई वडकरांचं सुंदर कौशल्य पळाला.
ती झाली, तीस झाली का?
दोन्ही रेड्यात कस पळाला. अलीकडे सुंदर, पलीकडे सुंदर, रेड्या रेड्या कस.
Best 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 best.
असा सुंदर असा साज या ठिकाणी अमित पाटील अरुळकरांचा तिसऱ्या मागासाठी पळायला सज्ज.
लांब राहणार.
काय घडणार काय क्षणात कळणार. असा चिखलगुट्ट्यातला थरार.
दोन तीन सेकंद गेले, एवढं टायमिंग चालतंय रेडी.
या ठिकाणी लोकशांती संस्थापक अध्यक्ष विकास पाटील अरुळकरांचं या ठिकाणी आगमन झालं. कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
तू जाऊन वड.
सुंदर असा रेडा पळायला सज्ज. या मैदानातला अंतिम फेरा आणि काय घडणार काय क्षणात कळणार.
किती? एक मिनिट दहा सेकंद. तीस मध्ये तीस.
आता या ठिकाणी अमित पाटील यांचा सुंदर असा घरचा साज आणि घरचा पडेल त्याच्या पलीकडं दोघा दोघा या ठिकाणी उत्तम चव्हाण देसाईवाडीला पाचशे रुपयाच्या इनामाला.
आधी येणार. हा सव्वीस. शिवाजी डॉक्टरची बैल आहे.
शिंगाचं वजन
रेडा कुठे सोडायला आला? रेडा इथं सोडलं त्यांनी, सोडलं तर सोडलं
एक सव्वीस एकतीस ना? अरे किती वार आले तरी पण काय करायचं?
सत्तावीस
या
या
सत्तावीस का सव्वीस?
इकडे.
ठिकाणी
सत्तावीस का नाही मग?
चला, काय वरडून करायचं यातनं?
आमचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक अण्णा खोत यांचं या ठिकाणी आगमन झालं. अण्णा, आपलं ससेगावकरांच्या मैदानात हार्दिक अभिनंदन आहे.
इथे आमच्या पाच सेकंद गेलं तर
नाही दोन
कायम हसरा चेहरा,
काय सांगते, पाच गेलं का नाही?
पाच कुठलं दोन तीन लगेच त्यानं वडलं की लगेच वाटलं की बारक्यानं रेडा हाणला बाहेर लगेच.
वडिलांना आयुष्य बैलगाडी क्षेत्रात घालवलं आणि मग आता मात्र अण्णांचं आगमन जाईच्या मंचावरती होत. असा प्रेमळ स्वभाव असणारा अण्णा खोत कडवेकरांचं आगमन. मेजर पैसे पडतील
रेड्या संग चांगला गेला.
आता कोणा नंबर आहे आता?
आता ह्याच्या पुढचं वाडीचं अरे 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 तिरपा काय केलं?
वाडकर वाडकर.
मला रेड्या चांगला उभा राहिला.
अरे बैलाची स्पीड किती? डॉक्टरची बैल बरं का ती
या ठिकाणी सुंदर असं चार नंबरची जोडी रोहित बाबासाहेब अंबवली चार पाच नंबर आपण चुकून तयार लागायचा.
डॉक्टरची नंबर पळाले आता वाडकर आणि मग पप्पी आंबवाडीच आहे.
सचिन काटे सुंदर असे रेडा जोडी रोहित जाधवच्या नावावरती पळायला सज्ज झाला. हिंद केसरी किताबासाठी लढत चालू झाली. आता या ठिकाणी ससेगावकरांच्या हिंद केसरी मैदानातला श्री हनुमान तरुण मंडळ ससेगाव आयोजित चिखलगुट्टा शर्यत हिंद केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले आणि परंपरा शेहेचाळीस वर्षाची हिंद केसरी मैदान.
अगं बाहेर ये, बाहेर ये. किती झालं?
नाही, मिनिट झाले नाही.
हा
तिसऱ्या मागाला असं आहे.
तीस
टायमिंग झालेलं नाही?
पहिला दुसऱ्यासाठी सज्ज, दुसरा पूर्ण आणि तिसऱ्याला टर्न घेण्यासाठी सचिन मात्र सज्ज.
पस्तीस पस्तीस सेकंदच्या वर आहे.
अतिशय सुंदर टर्न घ्यायचा तर रेड्यानं आणि पळायचं तर बैलानं, पण चिखलात हे काम रेड्याचं, बैल फक्त दिसायला आणि छकड्याला आणि नांगरीला या ठिकाणी, कारण या ठिकाणी चिखलातला रेडा म्हणून प्रसिद्ध आहे आणि ससेगावकरांच्या मैदानात या ठिकाणी गदेसाठी या ठिकाणी लढत चालू आहे.
किती झालं? मिनिट झालं का? हा मिनिट झालं का?
अशी लढत चिखलगुट्ट्याची ससेगावकरांची आणि ससेगावकरांच्या मैदानातल्या सुंदर असा साज आहे.
किती झाले किती झाले मिनिट झाले?
मिनिट होऊन गेलं.
जुळलं जुळलं
एक मिनिट झालं.
बघू किती झाले बघा.
चौथा भागासाठी सज्ज झाला आता रोहित जाधव शावरकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज.
राहिलं.
नंबरातली जोडी नंबरासाठी धावते. आता ससेगावकरांचा करता साज. नाम लिया शैतान हाजीर तसा सुंदर असा साज या ठिकाणी पाहायला सज्ज झाला.
बोंबोली.
श्री कैलासवासी चंदूबाई दोडू
त्यांच्याच पहिला नंबर मारला तिने. त्यांच्या त्यांच्या तिकडे
चंदू
ओ कल्पेशराव, खाली बसा. मला युट्यूबवर टाकायचं काम करतो.
महादेव शंकर कांबळे मळणे यांनी रेडावरून जी जोडी मिळून गेली, परंतु या ठिकाणी प्रवेश फी दिलेली नाही. आपली जोडी पळवणार नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी श्री कैला कैलासवासी चंदूबाई दौलत पार पारणे ससेगाव यांच्या स्मरणार्थ यांचे नातू एक हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सुंदर असा उत्तम या ठिकाणी आपली ड्रायव्हिंग पणाला लावतोय, धडपडतोय, त्यातनं उठतोय, त्यातनं पळवले.
खायल्याकडलं रेडे गेलं कसं रे?
काय झालं?
अरे असं का होतं रे?
सुंदर असा आरोळकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज. निवास निवास दादा यांचं या ठिकाणी पळायला सज्ज.
सकाळी रेड्यापेक्षा बी
रेड चारी बाजून झेंड्याच्या पलीकडे सगळे पाय फिरणं गरजेचं आहे, लक्षात घ्या.
कमीच लागलं.
हिंद केसरीचं मैदान आहे, गडबड करू नका, कारण गडबडीनं अतिशय आपणाला घाई होईल.
ए ते डोसकं माझं फिरलं नाही बाबा, तू रव्याला चालला होता नाही बरोबर. नाही नाही तुला कालच मी सांगितले.
कुणाचे थांब आण म्हणा मी थांब.
अरे दहा नंबर नाही ना तू असं का करतोय म्हणा मी. दहा नंबर आली नाही तुझी. हा अहो तुझं नाही आपण नको, मी आणतोय भाऊ जाऊन तुझ्या येते पोहतोय.
ए मी आणतो रे पोरा थांब. तुला शेट माझी पळा येत नाही.
जा कुकर का हळू बोल. आपला आता दिवसमान कमी आले त्यामुळे आपण
सुंदर असं निवास दादा अनेक अनेक वर्ष गुलालासाठी या ठिकाणी धडपड चालू असते ती निवास दादा आरोळकरांची या ठिकाणी सुंदर.
आता काय निघणार नाही तो पाय भरून आले का मला.
कोणाची जोडी आहे काय कोण सांगायची आधी अंतर.
फिरली आतनं, फिरली आतनं.
आगलावे काय या ठिकाणी
टाक.
कुस्ती कशी मारायची. अलीकडे नांगी आला, शिराळकरांची नागी सागर त्याचं नाव आहे. ही आरारात नागी म्हटलं जातं. आरेकरांचं नाव महाराष्ट्रात केलं आणि आता शिराळकरांचं नाव हा सागर रेडा या ठिकाणी आपलं नाव महाराष्ट्रात करतोय. असा या ठिकाणी सागर आणि पलीकडं शेम्या पळतोय. शेम्या आणि सागरचे या ठिकाणी सुंदर असं प्रवीण आहे त्याच्यावरती बसलाय. अतिशय सुंदर चिपळ सुद्धा अनेक वर्ष या नागीनं इतिहास घडवलाय. जेव्हा जेव्हा या ठिकाणी सागर आरेकरांच्या वेळेच्या गळ्यात पळालाय तेव्हा गुलालाचा मानकरी झालाय.
ए ए ए ए ए
आता या ठिकाणी शिराळकरांचा राजू पाटील नागरे पाटील यांचा नागी पळतोय आणि मैदानात सुंदर असा साज पळतोय तो शिराळकरांचा राजू पाटील, राजू नांगरे पाटील शिराळकरांचा.
लांब जाणार.
शिराळाचं नाव तालुक्यात केलं. आता नांगरे पाटलांचा साज आहे, रवीचं कौशल्य आहे. रवी परवाच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी आज पळायला सज्ज झाला.
अरे हाण की जरा.
सुंदर असा या ठिकाणी मागच्या पळायला सज्ज झाला.
आता मगा ड्रायव्हर आहे. कुठला माणसं म्हणायचा
दुसरा रेडा म्हणून त्याची ओळख आहे.
हा बाहेरचा
नाव त्याचं मानसिंग आहे.
अरे दाता धरके रांड्याच्या दाता धरके तुझ्या झवतो मी किडा तुझ्या तू.
अनेक वर्ष पळाली होती. नवा दम जरी रवीने घेतला तरी रेड्याने सुद्धा दम दाखवणं गरजेचं आहे.
अहो आता ड्रायव्हर कळतोय ड्रायव्हर पहिले तुम्ही ताणे तसे.
अनेक वर्ष रेडा पळतात. कारगिल मधनं फोन आला. भारताचं शेवटचं टोक कारगिल, जम्मू काश्मीरच्या पलीकडं लडाख. दीपक पाटील खेळारेकर आर्मी यांनी या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून मैदान बघतायत.
किती रेड्याला हानिता भीत बघी तुम्ही. रेड्याला किती मारिता माहितीये का तो?
बर्फ परदेश आहे, पण तरी सुद्धा या मैदानाचा आनंद घेतायत.
नव तिथनं मी बघितो रेड्याला जो ठोका दिला तरी रेडा गेला नाही.
माणसं आता मैदानाकडे बघायची बंद झाली, फक्त स्क्रीन बघतायत. कारण माणसांना आज मैदान दिसायचं बंद झालं, इतकं प्रेक्षक आलं.
गरम गोंधळ राहिला कमरात.
रत्नागिरी, कारगिल, दक्षिण आफ्रिका इथं लाईव्हवर लाईव्ह झालं. म्हातारी झाली आणि म्हातारपणात आंबाडकरांनी खरेदी केला. अनेक वर्ष या जोडीनं गुलालाचा मानकरी जाईल तिथं एक नंबर केला.
आता कशी शिपूट धरली तुझ्या झवतू दाना तुझ्या मगाडी का धरली नव्हती?
वय झाल्यावर म्हातारी माणसं खाली बसलीत हे मालकाच्या लक्षात आलं पाहिजे. म्हातारपणात सुद्धा त्यांच्याकडे अपेक्षा एक नंबरची करून चालणार नाही. काय वेल्डर बामणे कारण या ठिकाणी डोळ्यांना धार आहे तोपर्यंत वेल्डिंग केलं जातं.
ते बघ ते बघ ते बघ ते पहिले
डोळ्यांना दिसायचं बंद आहे की वेल्डिंग बंद होतं. तसं या ठिकाणी वय झालं की थांबवलं पाहिजे आणि नव्या दमाचं रेडं घेतलं पाहिजे. गुलालासाठी या ठिकाणी नम्रात राहायचं असेल तर नव्या दमाचा युवा शिलेदार खरेदी करणं गरजेचं आहे.
किती झालं?
हा साज पाहायला सज्ज झाला. एक लाख नव्वद ऐंशी हजार रुपये इतका इनाम, इतकी रक्कम ह्याला बसली.
ए, काय पडतोय बघ, ए, नाद करायचा ना रेड्याला.
मालकाने आणि बरकी खरेदी केला. गेला सीझन जाईल तिथं गुलालाचा बादशाह ठरला. आणि आता मात्र या ठिकाणी या ठिकाणी पळायला सज्ज झाला. कोण म्हणत गवळात लागतो, कोण म्हणत या ठिकाणी पळावं लागतो, कोण म्हणत गुलालासाठी धडपड लागते. सुंदर अशी जोडी या मैदानातला गणेशसाठी धडपड चालू आहे. या ठिकाणी बरकीकरांची बरकीकरांनी खरेदी केला आणि बरकीकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज झाला. म्हणून पैसे येतात तर मालक विकतो, पण घेतलेल्याचं सुद्धा मन मोठं होण्याची हिंमत अशी लागते ती फक्त बरकीकरांच्या मध्ये.
किती झालं? मिनिट झाला, एक मिनिट झाला, मिनिट झाला. किती झाले?
उत्तमचं ड्रायव्हिंग पडायला लागलं आणि काय घडलं काय क्षणात कळणार आहे.
अरे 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 नाही नाही घडत नाही. दहा झालं. होईल काय? होईल काय?
आता उत्तम
किती झालं?
सुंदर रेड
पंधरा झालं, पंधरा पंधरा.
सुंदर असा रेडा पळायला सज्ज. सुंदर अशी जोडी पाहायला सज्ज झाली.
अ संदीप दा.
रवी दादा, आपला पाचशे रुपये इनाम आहे, आपण घेऊन जायचं आहे. आणि उत्तम चव्हाण आपला सत्कार आहे, आपण इकडे यायचं आहे.
ते वेळ सागरे ते रेडा मगाशी म्हणजे.
ऑब्जेक्शन परकीया. हे बाकीचे कसे आलाय सगळे बाजूला. ते बरकीचे कुठे आहेत? बरकीचे हो, नमस्कार. कधी आलास तू?
बरं ठीक आहे. पहिला मागाचा व्हिडिओ आला नव्हता.
अरे अरे रेडा पडली.
खाली चालू. हे बघा, बरकीचे कोण आहेत मालक? बरकीचे बरकीचे मालक इकडे.
रट्टा घाल. रेडा पडल्यामुळे तिथं हे झालं गेलं सगळं, अवसान गेलं त्यात तिथे.
चांगलं आलं ते.
हो, एक तुम्ही बोलू नका ना. आम्ही निर्णय द्या, चारी पाय पलीकडून पाहिजेत. रेड्याची ही स्पर्धा आहे आणि पहिलेच पुकारले चारी पाय. रेड पण जायला पाहिजे ड्रायव्हर बरोबर. हे बाकीच्या खाली जावा, बाकीच्या खाली चला. या ठिकाणी बाकी.